नमस्कार, रामकृष्ण हरी. कसे आहात सगळे? चला, आता आपण आलो आहे ओपन डेकमध्ये. Hey Custer, how you man?
Because
This is my brother Custer, all the way from from Philippines. आणि okay, which ship we have now? Yeah, it's Costa.
Yeah, Costa belongs to Carnival.
Yeah yeah Costa belongs to Carnival. अच्छा, तर अ, आमची शिप लागते आणि शिप लागल्यानंतर बघा, ह्या अशा रश्श्या बांधून ठेवतात, म्हणजे शिप आपली हलणार नाही. हे असा कार्यक्रम असतो. शिप लागल्या लागल्या मस्तपैकी रश्श्या बांधायचा. इकडच्या बाजूने काही आता ही रशी टाईट करणार, खेचतात. शिप आमची जस्ट आता लागणार आहे. अकरा ते संध्याकाळी साडेसहापर्यंतचा टाईम आहे. What is the port name today?
Ensenada, Ensenada, Mexico.
Ensenada. Ensenada. आपण आहोत मेक्सिकोच्या एन्सेनाडामध्ये. तर अ, हे हे रशी बांधायचा कार्यक्रम झाला की त्याच्यानंतर what what is that?
Two hours from Los Angeles. Two hours from Los Angeles.
Two hours from Los Angeles by car?
Yeah. No, by airplane.
By flight.
Yeah.
अच्छा. आणि आपल्याला लॉस एंजलिसपासून इकडे यायला दोन तास लागतात, असा हा आपला मित्र बोलतोय. Custer, Custer, I am talking in my Indian language.
Yeah. Vlog, vlog.
हा, <laughs> yeah, so this is the तर अ, हे सगळे रशी बांधायचा कार्यक्रम करतायत.
<laughs>
आणि अजून एक गोष्ट मला दाखवायची, ती म्हणजे पलीकडे जी शिप लागली. दोन हजार बारामध्ये मी या कंपनीत, कोस्ता, ॲक्च्युली कोस्ताची शिप आहे, अ, मी याच कंपनीत काम करायला चालू केलं होतं दोन हजार बारामध्ये. पण अ, नऊ महिन्याचा कॉन्ट्रॅक्ट होता. नऊ महिन्याचा कॉन्ट्रॅक्ट खूप हार्ड होतो. सहा महिन्यानंतर आपल्याला अलार्मचा आवाज येत नाही. आणि मग मी बघत होतो, अच्छा, अशी कंपनी जे थोडे लवकर आपल्याला पाठवेल. तर मग मला भेटली रॉयल कॅरेबियन. आणि रॉयल कॅरेबियनमध्ये आपण आता करतो आहे सात महिन्याचा कॉन्ट्रॅक्ट. साडेसहा ते सात महिन्याचा कॉन्ट्रॅक्ट असतो इकडे, म्हणजे तिकडच्यापेक्षा दोन महिने का कमी आहे कॉन्ट्रॅक्ट आहे. तर इकडे मच बेटर आहे. अ, अजून मी थोडंसं आता परत एकदा पुढे घेतो कॅमेरा. ओके, तर अ, त्यांची शिप ऑलरेडी लागलेली आहे. रश्शा वगैरे बांधायचा कार्यक्रम संपलेला आहे. आणि आता आमचा रश्शा बांधायचा कार्यक्रम झाला की सगळ्यांची शिपची क्लिअर होणार आणि मग आम्हाला बाहेर सोडणार फिरायला. आणि सगळे जेवढे पण रखडलेली माणसं आहेत, अ, दोन दिवसाचा प्रवास करून आलेले, ते मेक्सिकोच्या एन्सेनाडामध्ये फिरायला जाणार. चला, धन्यवाद, बाय बाय.